A seven news चॅनलमध्ये आपले स्वागत. मुंबई पोलीस, नागपूर पोलीस, खालसा नांदेड, ब्रम्हपुरी(चंद्रपुर हे तिसऱ्या दिवशीचे विजेते. हॉकी स्पर्धेमध्ये तिसऱ्या दिवशी रंगतदार लढती झाल्या. दिवसभरात चार सामने खेळविण्यात आले. यामध्ये मुंबई पोलीस, नागपूर पोलीस, खालसा नांदेड व ब्रम्हपुरी(चंद्रपुर या संघांनी प्रतिस्पर्धी संघांना गारद करीत विजेतेपद मिळवले. दिनांक दहा फेब्रुवारी रोजी हिंगोली जिल्हा हॉकी असोसिएशनद्वारा आयोजित डेप्युटी कमिशनर स्वर्गीय दयानंद श्रीलेले स्वर्णचषक ऑल इंडिया हॉकी टुर्नामेंटच्या तिसऱ्या दिवशी रंगतदार लढती झाल्या. यामध्ये सकाळच्या सत्रात यजमान हिंगोली व मुंबई पोलीस यांच्यात सामना झाला. या सामन्यात तब्बल सहा गोलने हिंगोलीच्या संघाला मुंबई पोलिसांनी मात दिली. यानंतर नागपूर सिटी पोलीस व यवतमाळ संघात लढत झाली. यामध्ये यवतमाळ संघाचा आठ गोलने दणदणीत पराभव नागपूर पोलीस संघाने केला. मध्य प्रदेशातील भोपाळच्या संघाचा नांदेडच्या खालसा क्लबने सहा गोलने पराभव केला. बाबुळगाव लातूर विरुद्ध ब्रम्हपुरी(चंद्रपुर यांच्यात रंगतदार लढत झाली. यामध्ये ब्रम्हपुरी(चंद्रपुर संघाने दोन गोलने प्रतिस्पर्धी बाबुळगाव संघाला पराभूत केले. आजच्या दिवशीचे मॅन ऑफ the मॅचचे विजेते समीर, प्रतीक हमारे, जमील खां, गणेश मस्के हे आहेत. या सामन्याच्या वेळी कंत्राटदार नईम खां, D C B bank manager Sandeep Wakhare, Shiv Sena उपजिल्हा प्रमुख संदीप मुदिराज, रत्नाकर महाजन यांची उपस्थिती होती. या सामन्याचे पंच म्हणून टेक्निकल परीक्षक राजकुमार झा यांनी काम पाहिले, तर पंच म्हणून प्रशांत मिश्रा, उमेश यादव, सुजल डोंगरे, सचिन गावंडे यांनी काम पाहिले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी असोसिएशनचे अध्यक्ष ओमप्रकाश श्रीलेले, सचिव प्रकाश वाघमारे, पदाधिकारी आयुब पठाण, गोविंद निलजेवार, शैलेश मुदिराज, जितेंद्र भट, राजू लोहगावकर, कल्याण देशमुख, फुलचंद जयस्वाल, वसंत भट्ट, संजय शर्मा, वाजिद पठाण, शेषराव कराळे, संदीप मुदिराज, रमेश मुदिराज, ओमप्रकाश दुबे, अनिल मुदिराज, विशाल मुदिराज, सुभाष वाघमारे, ओमप्रकाश संदूल, सचिन शर्मा, आशुतोष श्रीलेले, अनेश तोटे, तुलसीदास चिलमुल, शुभम निजलेवार, विक्की मुदिराज, सुधांशू मुदिराज, हर्ष जयस्वाल, साई मुदिराज यांच्यासह सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजता जिल्हा परिषदेच्या मैदानावर सकाळच्या सामन्याला सुरुवात होणार असून दिवसभरात सहा सामने आयोजित करण्यात आले आहेत. बई पोलीस, नागपूर पोलीस, खालसा नांदेड, ब्रम्हपुरी(चंद्रपुर तिसऱ्या दिवशीचे विजेते आहेत.